आजचा दिवस आणखी एका अर्थानं महत्त्वाचा आहे. भारत छोडो आंदोलन याविषयी आपण जाणून घेणार आहोत. भारत छोडो आंदोलन किंवा ऑगस्ट क्रांती हे ऑगस्ट इसवी सन 1942 मध्ये संपूर्ण स्वराज्यासाठी सुरू झालेलं नागरी असहकार आंदोलन होतं. गांधीजींच्या करा किंवा मरा या संदेशानं या आंदोलनाची सुरुवात झाली होती आणि मुंबई इथं 8 ऑगस्ट 1942 रोजी महात्मा गांधींनी या भारत छोडोचा नारा दिला आणि ब्रिटिशांविरोधात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी हे आंदोलन उभारलं. आज या घटनेला 81 वर्ष पूर्ण होत आहेत. या आंदोलनाचा गुप्त मसुदा जो होता तो सेवाग्राम इथं 9 जुलै रोजी बापूकुटीतील आदी निवासामध्ये तयार करण्यात आला होता आणि 14 जुलै रोजी काँग्रेसची कार्यसमिती होती त्याला त्यानं अंतिम स्वरूप त्यांनी दिलं आणि या मसुद्याला पुढे वर्धा ठराव म्हणून मान्यता देखील देण्यात आली होती. 1942 साली याच तारखेला महात्मा गांधी यांनी ब्रिटिशांना चले जावचा आदेश दिला, चले जावचा नारा दिला आणि त्या आदेशानं भारतातील जनता ही सगळ्याच ठिकाणी पेटून उठली. तिनं उत्स्फूर्तपणे गावागावात, शहराशहरात सरकारच्या विरोधात आंदोलनं केली. या आंदोलनाचं जे लोण होतं ते शहरी भागासह ग्रामीण भागात सुद्धा पसरलं, हे त्यावेळेला प्रकर्षानं पाहायला देखील मिळालं. सेवाग्राम इथं झालेल्या या मसुदा बैठकीसाठी या बैठकीमध्ये जन आंदोलनाचे नियम, हे आंदोलन पुढे नेण्याचं सर्व अधिकार जे होते ते महात्मा गांधींकडे देण्यात आले होते, ते देण्यात येत असल्याचं यावेळी एकमतानं ठरवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर 8 ऑगस्ट 1942ला मुंबई इथं ब्रिटिशांना भारत छोडो असा इशारा देखील देण्यात आला आणि गांधीजींसह काँग्रेस श्रेष्ठींना यावेळी अटक देखील करण्यात आली. या संपूर्ण ऐतिहासिक chale jao आंदोलनामध्ये 8 ऑगस्ट रोजी गोवालिया टँक मैदानावरती वंदे मातरम हे प्रेरणादायी आणि वंदनीय गीत संपूर्ण कडव्यांसहित संगीत कलानिधी मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर म्हणजेच उर्फ मास्टर कृष्णराव यांनी झिंझोटी रागामध्ये तयार केलेल्या स्वकृत चालीत त्यांनी गायलं, त्यांनी ते सादर केलं. या आंदोलनामध्ये जनता जी होती ती मोठ्या प्रमाणावरती सहभागी झाली होती आणि एकूणच हे आंदोलन म्हणजे त्यावेळेला पेटून उठलेला भारत होता. या चळवळीची कारणं आपण पाहूयात. क्रिप्स योजनेला अपयश आलं, राज्यकर्त्यांची कृत्य होती, जपानी आक्रमण होती, इंग्रजांचा विरोधाभास होता आणि महात्मा गांधी यांचं वास्तव धोरण होतं. तर या आंदोलनामुळे ब्रिटिश राजवट ही हादरून गेली होती आणि याचा तत्कालीन ब्रिटिश सरकारवरती मोठा परिणाम देखील झाला होता. त्यांनी गांधीजींसह सगळ्याच बड्या नेत्यांना तुरुंगात टाकलं, पण त्यानंतरही संपूर्ण ब्रिटिश सरकारला ही चळवळ संपवायला 1 वर्षांहून अधिकचा काळ लागला.
भारताच्या स्वातंत्र्यातील हे सर्वात महत्त्वाचं आंदोलन होतं. हे सर्वात महत्त्वाचं आंदोलन मानलं जातं, कारण दुसऱ्या महायुद्धात अडकलेल्या इंग्लंडला भारतात अशा आंदोलनाची अपेक्षाच नव्हती. त्यामुळे सरकारी आकडेवारीनुसार यामध्ये 900हून अधिक लोकांचा मृत्यू झाला, तर 60,000हून अधिक लोकांना या आंदोलनादरम्यान अटक करण्यात आली होती. या आंदोलनाशी संबंधित 10 खास गोष्टी आहेत, त्या देखील पाहूयात. नंबर 1, महात्मा गांधींनी मुंबईतील गोवालिया टँक मैदान किंवा ऑगस्ट क्रांती मैदानावरती त्यांचं ऐतिहासिक भाषण दिलं आणि त्यांच्यासोबत तत्कालीन काँग्रेसचे अनेक बडे नेते उपस्थित होते. नंबर 2, मुंबईत झालेल्या रॅलीमध्ये महात्मा गांधींनी आपल्या भाषणात करो वा मरोचा नारा दिला होता. नंबर 3, या रॅलीत महात्मा गांधी, अब्दुल कलाम आझाद, जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्या अनेक मोठ्या नेत्यांना ब्रिटिश सरकारनं अटक केली. नंबर 4, चळवळ सुरू केल्यानंतर ब्रिटिश सरकारनं काँग्रेसवर कहर केला आणि नेत्यांना चौकशीशिवाय अटक करण्यात आली आणि देशभरातील काँग्रेसच्या कार्यालयांवरती देखील छापे टाकण्यात आले आणि त्याचा निधी देखील जप्त करण्यात आला. नंबर 5, आंदोलनाचा पहिला भाग हा शांततापूर्ण होता. लोकांनी निदर्शनं केली, पण शांततेमध्ये हे आंदोलन केलं गेलं. अशी निदर्शनं महात्मा गांधींच्या सुटकेपर्यंत चालली होती. नंबर 6, आंदोलनाचा दुसरा भाग हा अचानक हिंसक झाला आणि ब्रिटिश सरकारच्या छाप्यामुळे आंदोलक हिंसक झाले. त्यांनी पोस्ट ऑफिस, सरकारी इमारती आणि रेल्वे स्थानकांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. नंबर 7, या आंदोलनादरम्यान व्हॉइसरॉयच्या मुस्लिम कौन्सिल, कम्युनिस्ट पक्ष आणि अमेरिकन समर्थकांनी ब्रिटिश सरकारला पाठिंबा दिला. नंबर 8, अरुणा असफ अली यांनी सर्व प्रमुख नेत्यांच्या अटकेनंतर AICC म्हणजेच ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचं अधिवेशन हे आयोजित केलं आणि पोलीस आणि सरकारच्या अनेक इशाऱ्यानंतरही मुंबईतील गोवालिया टँक मैदानावरती मोठ्या संख्येनं आंदोलक जमले होते. नंबर 9, या प्रचंड जनसमुदायासमोर अरुणा असफ अली यांनी प्रथमच भारतीय ध्वज फडकावला, जे चळवळीचं प्रतीक ठरलं. नंबर 10, आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे सप्टेंबर 1942 मध्ये आंदोलकांनी मिळून मध्य प्रदेश आणि मुंबईतील सरकारी जागांवरती बॉम्बस्फोट केले. तेव्हा असं होतं chale jao आंदोलन आणि त्यासाठीच हा आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे.